विकासरत्न नेतृत्व राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आयोजित द जनविश्वास सप्ताह अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं आठवी ते बारावी शहरातील शालेय विद्यार्थ्यांसाठी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विकास पर्व आणि कार्यशैलीवर आधारित लेखन स्पर्धेचे आयोजन केले आहे. या ही स्पर्धा दिनांक बावीस जुलैपासून ते सव्वीस जुलैपर्यंत आयोजित करण्यात आलेले आहे. शहरातील विविध शाळांना आम्ही आमच्या विभागाच्या वतीनं आवाहन केलं आहे. या स्पर्धेत इच्छुक शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं. विजेत्या स्पर्धकास अजितदादा पवार यांच्या वतीनं अ, अजित पर्व चषक ह्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. शालेय विद्यार्थ्यांना या माध्यमातून एक व्यासपीठ मिळावं हाच उद्देश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचा आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की त्यांनी या संधीचा नक्कीच लाभ घ्यावा व मोठ्या संख्येनं या स्पर्धेत सहभागी व्हावा. नमस्कार. जय राष्ट्रवादी.